बालकवींच्या कवितांमध्ये जीवनाच्या विविध भावनांचे सुंदर वर्णन आढळते. त्यांच्या लेखनात साधेपणा आणि संवेदनशीलता असल्यामुळे त्यांची काव्ये वाचकांच्या हृदयाला थेट भिडतात. कोठून येते मला कळेना या बालकवींच्या कवितेमध्ये बालकवी आपल्या भावनांचा उत्कटपणे आविष्कार करताना दिसतात. बालकवी प्रेरणेचे गूढ रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करतात. ती अनामिक स्फूर्ती, जिच्या मुळाबद्दल त्यांना काहीच माहीत नाही, त्यांच्या कवितेतून उमलत राहते. कोठून येते मला कळेना उदासीनता ही हृदयाला, काय बोचते ते समजेना हृदयाला अंतर हृदयाला. येथे नाही तेथे नाही काय पाहिजे मिळावयाला, कुणीकडे हा झुकतो वारा हाका मारी जीव कुणाला. मुक्या मनाचे मुके बोल हे घरे पाडिती पण हृदयाला, तीव्र वेदना करीती परिती दिव्य औषधी कसली त्याला. कोठुनी येते मला कळेना ही बालकवींची कविता आपण या ठिकाणी ऐकलीत. कविता आवडल्यास नक्की लाईक करा.